आम्ही आज जे महानगरपालिकेने 3-4 दिवसापूर्वी जी मांस विक्रीवर जी बंदी आणून महापालिकेतील व्यापाऱ्यांना ज्या नोटीस दिल्या, त्या संदर्भात आम्ही त्यांची भेट घेतली. महापालिकेमध्ये इतरही प्रश्न असताना वाहतूक कोंडी, आज मला कल्याणपूर्वहून कल्याण पश्चिमेला यायला मला एक तास लागला. रस्त्यांमधले खड्डे आहेत, कचऱ्याचा प्रश्न आहे, पाणी दूषितचा प्रश्न आहे, हॉस्पिटलचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न बाजूला सोडून हे कुठले उद्योग प्रशासन करते आम्हाला कळत नाही. तुम्हाला माहित असेल, नॉर्थ कोरियाला किम जॉंग नावाचा प्रेसिडेंट आहे, त्यांनी काहीतरी 21-22 नियम त्यांच्या देशात लागू केलेत. त्याच्यामध्ये एक रूल असा पण आहे की नागरिकांनी त्या देशात म्हणजे जे हेअरस्टाईल ठरवून दिलेली आहे तीच हेअरस्टाईल नागरिकांनी करायची. उद्या आम्हाला असे आदेश येतील की अमित माननीय गृहमंत्री अमित शाह यांच्या पद्धतीने हेअरस्टाईल ठेवायची, मग ती ठेवायची का आम्ही? म्हणजे नागरिकांनी काय खावं, नागरिकांनी काय घालावं याच्यावर गदा आणणारं प्रशासन कोण? 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन आहे आणि नागरिकांच्या स्वातंत्र्यावरच गदा आणण्याचं काम जर प्रशासन करत असेल तर आम्ही कल्याण शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने तीव्र आंदोलन करू. माझं हिंदू महाखाटीक समाजाचे जे अध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे, त्यांच्याशी बोलणं झालंय. ही बंदी तात्काळ मागे घ्यावी, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने पोल्ट्री फार्मची गाडी आणू आणि कोंबड्या महापालिकेत सोडू किंवा महापालिकेच्या बाहेर मांस विक्री करू. हे आम्ही होऊन देणार नाही. ही जी लोकशाही आहे ही ही कुठेतरी धोक्यात आणण्याचं काम भाजपचं सरकार वेळोवेळी करते आणि असं कुठे ना कुठे, कुठल्या ना कुठल्या जिल्ह्यात एखादा पिल्लू सोडायचं आणि नागरिकांचं किंवा प्रशासन त्या नागरिकांचं लक्ष दुसरीकडे वेधायचं, हे धंदे आता सरळ सरळ चालू आहेत. आणि या महानगरपालिकेत महानगरपालिकेच्या निवडणुका होऊन आज 5 वर्ष झाली, प्रशासनावर कोणाचाही अंकुश नाही. मनमानी कारभार या महापालिकेत चालू आहे आणि महाराष्ट्र शासनाचं, महायुती सरकारचं अजिबात अंकुश या महापालिकेत राहिलेलं नाही.
आपण जर बघितलं तर शिंदे गट असेल, शिंदे गट इकडे कुठलंही काही शब्द काढत नाही, भाजपवर काय बोलत नाही, यावर काय?
आणि शिंदे गट म्हणजे भाजपच्या ताटाखालचं मांजर झालेले आहे. त्यांचे सर्व अधिकार काढून टाकलेले आहेत. मुख्यमंत्री असताना जे भाजपला दाबण्याचं त्यांनी 2.5 वर्ष काम केलं, आता भाजप त्यांना दाबण्याचं काम करते. हे राजकारण सुरू आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की महापालिकेमध्ये लवकरात लवकर निवडणुका झाल्या पाहिजेत, तरच या प्रशासनाला जाग येईल. आता हे प्रशासन मनमानी कारभार करतंय. याच्यानंतर परत जर काय अशी भूमिका घेतली तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने करू.
कुठेतरी चालवतंय का सरकार, त्याच्या अनुषंगाने हा काही हे काय घडामोडी?
तर गुजरात पॅटर्न संपूर्ण देशातच चालू आहे ना. गुजरात पॅटर्न कुठे नाही चालू? संपूर्ण देशात गुजरात पॅटर्न आणून या देशामध्ये राष्ट्रपती लागवड आणून जसं पुतीन रशियामध्ये करतो किंवा किम जॉंग कोरियामध्ये करतो, तशा त्या प्रकारचे कायदे कानून, काळे कायदे आणून नागरिकांच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम पद्धतशीरपणे संघाच्या माध्यमातून आपल्या देशात सुरू आहे.
बघा, कुणाच्या खानपानावर बंदी नाही आहे. मोठ्या जनावरांचे कत्तलखाने आणि त्याची जी हे कत्तल केली जाते त्याच्यावर ही दरवर्षीप्रमाणे 1988पासून गेलेलं हे प्रतिबंध आहे आणि हे म्हणजे रुटीनप्रमाणे चालत आहे.
पण लोकांचा आता त्याला विरोध होतोय, तर निर्णय पाठी घेणार का?
बघा, हा निर्णय जो आहे हा निर्णय 1988 पासून आहे. त्याच्यावर काही फेरविचार करायचा असेल तर जी निवेदनं प्राप्त झालेली आहे त्या निवेदनावर आम्ही आयुक्त साहेबांशी चर्चा करून जर काही निर्णय घ्यायचा असेल तर ते घेतले जातील.
पण त्यावेळेला महानगरपालिका होती कल्याणची आणि शासनाने कुठला निर्णय नव्हता घेतला, तो पालिकेतल्या इकडनं घेतला होता. त्यामुळे हा निर्णय आता तुम्ही घेऊ शकता ना, कारण की यावर आपलं मत काय?
मटन विक्री, मटन लायसन्स देणे हा विषय जो आहे हा स्थानिक प्रशासनाच्या महापालिकेच्या अखत्यारीतला विषय आहे. त्यामुळं त्याच्यावर काय निर्णय घ्यायचा आहे तो महापालिकेच्या अधिकारातला विषय आहे.